नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली बेचाळीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहा हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली नऊ हजार आठशे नग, कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली बारा हजार नग, कमीत कमी दर आले बारा रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा रुपये, सरासरी दर आले तेरा रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली तीन हजार नग, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली बावीस हजार चारशे नग, कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार सहाशे रुपये, सरासरी दर राहिलेत एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली एक हजार दोनशे नग, कमीत कमी दर राहिलेत सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत नऊ रुपये, सरासरी दर राहिलेत आठ रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार तीनशे नग, कमीत कमी दर राहिलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत तेरा रुपये, सरासरी दर राहिलेत अकरा रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर राहिलेत पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पन्नास रुपये, सरासरी दर राहिलेत सत्तावीस रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली चौदा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पाचशे पासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार आठशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार पाचशे नग, कमीत कमी दर राहिलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत दहा रुपये, सरासरी दर राहिलेत आठ रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली तीन हजार सहाशे पंचावन्न नग, कमीत कमी दर राहिलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर राहिलेत आठशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकोणीस क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत आठ हजार रुपये, सरासरी दर राहिलेत सात हजार रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली वीस क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत आठ हजार रुपये, सरासरी दर राहिलेत सात हजार रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली आहे एक लाख चौपन्न हजार नऊशे पंचावन्न, कमीत कमी दर राहिलेत सहा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पंधरा रुपये, सरासरी दर राहिलेत दहा रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली सहाशे नग, कमीत कमी दर राहिलेत बारा रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत सोळा रुपये, सरासरी दर राहिलेत चौदा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली एक हजार पाचशे नग, कमीत कमी दर राहिलेत सात रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत दहा रुपये, सरासरी दर राहिलेत नऊ रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत पाच हजार रुपये, सरासरी दर राहिलेत चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली सातशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर आलेत एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार सहाशे रुपये, सरासरी दर आलेत एक हजार चारशे रुपये.
बाजार समिती भुसावळ आवक आलेली आहे अकरा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली एक हजार चारशे चाळीस नग, कमीत कमी दर राहिलेत एक रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत बारा रुपये, सरासरी दर राहिलेत आठ रुपये.